सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय नगरदेवळा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथील उर्दू विभाग आयोजित विज्ञान व गणित विषयाचे शैक्षणिक साहित्य प्रदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय नगरदेवळा येथील उर्दू विभागातील इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी तब्बल चाळीसपेक्षा अधिक विज्ञान आणि गणित विषयाचे शैक्षणिक साहित्य तसेच प्रकल्प तयार केले होते. त्याचे आज प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केले गेले. कार्यक्रमाचं उद्घाटन ग्राम शिक्षण समिती संचालित नगरदेवळा संस्थेचे मानद सचिव शिवनारायणजी जाधव यांनी फीत कापून केले व उपस्थितांनी प्रत्येक विद्यार्थ्यांचे साहित्य आणि प्रकल्प पाहिले व विद्यार्थ्यांनी आपल्या साहित्यांविषयी सांगितलेली माहिती आवर्जून ऐकून घेतली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे मानद सचिव श्री बापूसाहेब शिवनारायण जाधव यांनी भूषवले तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक दादासाहेब अब्दुल गणी शेठ उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक किरण काटकर, उपमुख्याध्यापक गहरवाल, संस्कृती विभाग प्रमुख संजीव बावस्कर, मनीषा जाधव, विज्ञान विभाग अध्यक्ष प्राध्यापक उमेश काटकर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक हिरालाल, समाधान ठाकूर, P I Tayde, Zakir Ali, Ehtesham sir, Jahagir sir, Afroz sir, Mohsin sir, Iram तसेच विद्यार्थ्यांचे पालक देखील आवर्जून उपस्थित होते. सर्वांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. कार्यक्रमात मुख्याध्यापक किरण काटकर सरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या तसेच दादासाहेब अब्दुल गनी शेठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले तसेच त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इक्बाल शेख यांनी केले तर प्रास्ताविक मनोगत सादिक शेख यांनी व्यक्त केले. कलीम शेख यांनी आभार प्रदर्शन केले. दादासाहेब अब्दुल गनी शेठ, प्राध्यापक उमेश काटकर आणि सर्व उर्दू विभागातील शिक्षकांनी प्रदर्शनात सहभागी होत विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन प्रोत्साहित केले. NEWS eighteen Sahyadri पाचोरा प्रतिनिधी दानिश सय्यद.